मित्रांनो नमस्कार. तेरा जून संध्याकाळचे सहा वाजत आहेत आणि आता लगेच रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, रात्री आणि मध्यरात्री दरम्यान पावसाचा जोर राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये वाढण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येत आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट असणार आहे. खास करून विदर्भामध्ये बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. तर कोणकोणते ते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे किंवा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट असणार आहे, याची सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता राहू शकते किंवा नाही. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारची दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल विदर्भ, मराठवाडा या परिसरामधील बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये बदल आपल्याला बघायला मिळत आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देखील आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणेकडचा परिसर आणि कोकण किनारपट्टीचा संपूर्ण परिसर या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. तर सविस्तररित्या आपण बघूया जिल्ह्यांमध्ये म्हणजेच कोणकोणते जिल्हे असणार आहे. यामध्ये सर्वात आधी विदर्भात जर बघायचं झालं तर नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर आहे म्हणजेच कोंढाली आहे, वर्धा आहे, आर्वी आहे, उमरेड, भंडारा या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. सर्वदूरचा पावसाचा म्हणजेच पावसाचा जो जोर आहे हा सर्वदूर सारखा राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर उत्तरेकडे हलक्या पावसाच्या सरी किंवा हलक्या पावसाचा अंदाज राहील, म्हणजेच संसार आहे, घोटी आणि वरुड या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. तर दक्षिणेकडे यवतमाळ, पांढरकवडा, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड आणि जो आदिलाबादचा उत्तरेकडचा परिसर आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे. खास करून यवतमाळ, पांढरकवडा, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड या या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पूर्वेकडे जर बघायचं झालं तर भंडारा, उमरेड, ताडोबा, देसाईगंज, गडचिरोली, चंद्रपूर, राजुरा या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. पूर्वेकडे पावसाचा जोर जरा कमी आपल्याला होताना बघायला मिळत आहे. म्हणजेच गोंदिया, डोंगरगड, वारशिवनी, अंबागड चौकी, कापसी आहे. त्यानंतर अहेरी या परिसराच्या दरम्यान पावसाचा जोर हा कमी झालेला बघायला मिळत आहे, परंतु गडचिरोलीपासून चंद्रपूर, ताडोबा, त्यानंतर पांढरकवडा, यवतमाळ या भागात पावसाचा जोर वाढणार आहे. त्यानंतर मित्रांनो मराठवाड्यामध्ये जर बघायचं झालं तर मराठवाड्याचा जो आसपासचा परिसर आहे म्हणजेच दक्षिणेकडे हिंगोली आहे, पुसद, उमरखेड, त्यानंतर नांदेड, वाघला या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज म्हणजेच या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर लोणार आहे, वाशिम आहे, चिखली आणि बुलढाण्याचा दक्षिणेकडचा परिसर, जालना आहे. त्यानंतर लोणार या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडच्या भागात जर बघायचं झालं म्हणजेच सेलू, माजलगाव, बीड, कैज, परळी, अहमदपूर या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात हा पाऊस राहील. त्यानंतर दक्षिणेकडे लातूर, धाराशिव, पेठ, तुळजापूर, बार्शी, बसव कल्याण आणि उदगीर या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि लातूर, पेठ आणि धाराशिवचा जो उत्तरेकडचा भाग आहे या भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळत आहे. त्यानंतर बिदार आहे, देगलूर या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर जर बघायचा झालं, छत्रपती संभाजीनगरचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच श्रीरामपूर आहे, पैठण आहे, जालना आहे, अहमदनगर, वैजापूर, सोबतच उत्तरेकडे कन्नड, मालेगाव, धुळ्याचा दक्षिणेकडचा परिसर आणि पाचोरा या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात हा अंदाज असणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, बार्शी, पंढरपूर, वडूज, विटा, जत आणि सांगली या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळत आहे. खास करून बारामती, करमाळा, इंदापूर, अकलूज, त्यानंतर कुरुडवाडी, परांडा या परिसराच्या दरम्यान पावसाचा जोर हा जास्त राहील, म्हणजेच मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो आणि विखुरलेल्या स्वरूपात हा पाऊस राहील. त्यानंतर कोकण किनारपट्टीच्या दरम्यान जर बघायचं झालं तर नाशिक, इगतपुरी, त्यानंतर दक्षिणेकडे जुन्नर आहे, खेड, पुणे, खोपोली, गोरेगाव या भागात सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज किंवा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर दक्षिणेकडे चिपळूण, सातारा, त्यानंतर रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, कोडोली, सांगली, रायबाग, निपाणी, गोकाक, सावंतवाडी आणि गोवा आणि पणजी दरम्यानचा संपूर्ण परिसर म्हणजेच हा जेवढा पण कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा परिसर आहे या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. कुठे कुठे आपल्याला जोरदार पावसाचा अंदाज देखील बघायला मिळू शकतो, म्हणजेच जो किनारपट्टीलगत भागादरम्यानचा परिसर आहे या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता देखील राहू शकते. तर मित्रांनो, एकंदरीतच जर बघायचं झालं तर रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागामध्ये या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. खास करून विदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी पावसाच्या पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर हा होता दिनांक तेरा जून रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.